पलंग आधीच अर्धा गेलेला आहे. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. सर्व काही घरातले कामं आवरतोय आपण आता एक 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 एक. आणि पूर्वाच्या पप्पांना बाहेर जायचं आहे तर ते नाश्ता करताय. इकडे नाश्ता चालू आहे आणि पेपरही वाचताय आणि त्यांना जायचं आहे बाहेर.
हम्म. ओके.
आता घड्याळात वाजलेले आहे सव्वा नऊ आणि अशी काहीशी आपली सकाळ झालेली आहे. तर हे बघा, बरंचसं आपलं आता घरातली साफसफाई वगैरे झालेली, देवपूजा वगैरे झालेली. आणि
आज कोणीतरी येणार आहे तर ब्लॉगमध्ये त्याचं सरप्राईज दे आता.
<laughs> आज आपल्याकडे कोणीतरी येणार आहे, तर पुढे बघत राहा कोण येणार आहे आपल्याकडे.
सरप्राईज आहे, खूप दिवसांनी येणार आहे कोणीतरी.
खूप दिवसांनी येणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पुढे बघत राहा आपल्याकडे कोण येत आहे. आणि आज वातावरण बाहेरचं चांगलं आहे, पाऊस वगैरे काही आलेला नाही आहे. थोडं थोडं मधून मधून ऊनही पडतं आहे थोडंसं. बघू आता आज दिवसभरात पावसाचं काय लोकेशन राहील. आता तरी पाऊस नाही आहे. आपली इकडे भाजी रेडी झालेली आहे. आपण आता ती गॅस बंद करून झाकून ठेवू आणि इकडे आता पटपट पोळ्या करून घेऊ. आपल्याकडे कोणीतरी येणार आहे. गाडीचा आवाज आला आले वाटतं, बघ तर.
आली आली. हा करा वा, मारा उडी, मारा उडी. चला चला चला.
मारा उडी. हात सोडा आता.
राहू दे, राहू दे, चप्पल काढते नंतर काढू बसल्यावर.
चप्पल नंतर बसते काढते.
घ्या फिरून.
अशी अशी फिरा.
असं बोलतो
असं.
हा बसले दादा फाटले एकदा.
हा.
दमले ते दमले.
दमले ते दमले जास्त.
नाही, ते पाय उचलत नाही ते.
हम्म. ते गाडीला चावी तशीच आहे बरं का.
या गं सरकून या.
जाऊ दे आता थोडं दोन मिनिट.
जेवायला देऊन टाका त्यांना.
हो,
चला, लगेच निघू आपण.
चला.
आपण चहा घेतल्याशिवाय
चहा पाणी घ्या ना.
नाही ना,
नाही नाही, चहा घेतला.
हा
आम्ही इथं वडाळी नाश्ता केला.
नाश्ता केला.
स्वभाव.
थोडं मागे सरकता का?
बाथरूमला जायचंय का?
नाही, ते त्यांचं पिशवी बाबांची.
हा ते आता पिशवी आणली पण काढून. ती निळी पिशवी ती काढून आणली.
ही कोण कोणाचं?
काही काढायचं असेल तर काढून चला, आपण आपल्याला वेळ होईल.
पाणी घे
चला ना मग.
पुन्हा तिकडून आल्यावर बसायचं.
हा हा हा. पाणी,
स्ट्रिक्ट आहे जरा, पण मग बरं आहे, पाहिजे म्हणजे मग अभ्यासही होतो.
रुमाल. मग
पाणी घेता बाई?
नाही नाही, गोळ्या गोळ्या सांगून देते.
हा घे, पाहून घे पुरं.
अगं आम्ही ना ही बघ रे रेणू.
पाणी ए गोळ्या वगैरे बघून घे.
बॉटल. गोळ्या गोळ्या ही काय देते?
नाही, या- याचं पॉट असेल, सुचं पॉट का आहे ना?
हाय हाय सगळं. ही बाई, ही द्यायची आता जेवण झाले हो. ही एक द्यायची आणि ही एक द्यायची.
पाणी घे. नाही नका पाणी. नाश्ता केला आम्ही. आणि श्री ओके शाळेत किती किती वेळ राहतो?
बाहेरच राहू दे. जेवणात नाही ना?
हो आणि मग घरी आणला
हा. जेवणाआधी नाही ना? नाही नाही, हे बाहेरच राहू दे.
अ, ते बाहेर गेलेले ना?
पाण्याची बाटली का?
काय म्हटलं?
आले ना ते.
काला इथं मला लागती ती, मला लागती.
आहे ना पाणी.
पाणी आहे ना इथं.
काकांना पाणी द्या म्हणताय वाटतं.
बरं बघून
काकांना पाणी का?
वॉकर का? वॉकर आहे ते. गाडीत काय आहे का तुमचं?
काय रुमाल इथं आहे, हे इथं आहे, काय आहे तुमचं?
बरं तो ही गेली का बघा तुमच्या सीटात. काय गाडीमध्ये
चष्मा, चष्मा आहे.
आणलेलं आहे का?
चष्मा का? हो, काय करू?
बरं असेल त्यांच्या ती बसली तिथं असेल काय काय बरं.
कसली बाटली? बाटली का? कसले?
बॉक्स
तूप असल.
ट्यूब. उशी बसायचं.
बसायचं. रुमाल म्हणताय वाटतं असं चौकन.
नाही ना, काय रुमाल शेजारी रुमाल आहे.
तर मला नाही काय बघू, जाऊ दे, असेल काही बघून घेऊ आपण. चष्मा लावला काय आज?
बाई लागला ना तो.
हा ना. लावायचं लय जीवावर येतं का?
मला तर उमजत नाही काम, पण आता नाविलाज आहे.
हा नाविलाच आहे.
तीन महिन्यापूर्वी झिरो पन्नास होता ना, आता झिरो पंच्याहत्तर झाला दोन महिन्यात.
मग व- वापरत नाही ना कायमचा त्याच्यामुळे.
लाज वाटती.
माझं पण तेच गंमत झालेली, मला लांबचं दिसायला प्रॉब्लेम येतोय.
डोळे गेल्यावर कळत.
जाऊ दे.
मला दिसायला काहीच प्रॉब्लेम नाही.
मला तर
मला अगं थोडं बरंच वाटत.
मला लांबचं दिसतं, जवळचं दिसतं, माझं डोकं मायग्रेन.
डोकं मायग्रेन.
काहीच नाही गाडीमध्ये, त्यांचं पुढं बसेल तर काहीच नाही.
जाऊ दे जाऊ दे, काहीच नाही.
काय होतं? खायचं होतं का काही? पावडर, पाण्याची बाटली, पाण्याची बाटली हॉटेलमध्ये घेतली होती ती.
अगं बाई, काय नाही समजत काय रे नो.
मग तुम्ही आणली होती का भरून? कुठे ठेवली होती?
जाऊ दे मग आता.
बाटली कशाला? पा बाटली मला लागते ती.
पाणी आहे ना आता घरामध्ये.
नाही नाही पार्टी.
हा बस जाऊ दे, चल.
हा?
तू जाय ग.
अगं रेणू, मी काय सांगते, पप्पांना मला फोन करून बाबांची गाडी करायला लाव. तिला नाही आली तीन दिवस.
पप्पा ते नाही ना, ते नाशिक गेले.
नाही नाही, फोन करायला लावते ना मग, त्या फोन नंबर असतो.
बर हा.
हा, आणि ते आले ना त्यांना पैसे देऊन टाक.
हा हा जाऊ दे ना, मी देईन देईन ना मी.
हा, आम्ही देतो बाई. जाय तू. अगं आम्ही देतो जाय.
अगं अगं तिला न्हाव्याला दोन दिवसापूर्वी फोन करते, विचार त्यांना.
बर
आता आम्ही देऊ ना.
हा.
पप्पांना म्हणा त्याला फोन करा.
फिरून जात आहे काय माहिती. बरं आहे तब्येत? हा फ्रेश वाटतं ना? काय गोळ्यांचं आज घेतलं काही समजून?
तीन द्यायचं आहे ना जेवणानंतर.
पाणी प्यायचं नको?
आजीन पिशवी इथं ठेवली न्यायची नव्हती का?
ते बाबांची.
हे बघा आपल्याकडे कोण आलं आहे. आपल्याकडे आले हे बाबा, बऱ्याच दिवसांनी आलेले आहे. बरे बाबा, तब्येत बरी आहे? बरं वाटतं ना? हे बघा बाबा वॉकरवर थोडे थोडे चालायला लागलेले आहे, जास्त काही नाही. आणि अशी तब्येत आहे आपल्या बाबांची. आता घड्याळात वाजलेले आहे अकरा आणि आजी आणि लहाने सासू सासरे आणि कीर्ती आलेली होती, पण ते दुसरीकडे कार्यक्रमाला गेलेले आहे आणि बाबा आज आपल्यासोबत आहे. जेवायला देऊ? बरं, मग थोडा एन्जॉय. हां, वाटलंच थोडंसं पडून घ्या. हं? बरं बरं, थोडंसं पडून घ्या वाटल्यास. आज बऱ्याच दिवसांनी बाबा आपल्याकडे आलेले आहे, कारण तब्येत त्यांची एवढी काय अजून पूर्ण व्यवस्थित चालता येत नाही, त्याच्यामुळे मग जास्त हलता येत नाही. वरच्यावर आम्ही जाऊन आणि भेटून येतो. आम्ही मागे आता पंधरा दिवसापूर्वी गेलेलो होतो, तेव्हा भेटून आलेलो. असं मग घरात त्यांची तिथं छान व्यवस्थित व्यवस्था लावलेली आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि आता थोडा वेळाने मग त्यांना जेवायला देते. आता विचारलं तर नाही म्हटले ते. तर आज आपण भरपूर वेळ बाबांसोबत घालवणार आहे. बऱ्याचशा गप्पा गोष्टी होतील आपल्या. बऱ्याच दिवसांनी बाबा आलेले, आपल्याला बाबांची बरीच सवय झालेली होती. पूर्वाचे पप्पा बाहेर गेलेले, नेमकी त्यांना आज काम लागलेलं तर ते बाहेर गेलेले. आणि प्रतीक दादा आपला स्कूलला गेलेला आहे. पूर्वा दिदी आणि मीच आहे आज बाबांसोबत. आणि आजीन ते गेलेले कार्यक्रमाला. काही सास आपला आजचं रुटीन आहे. तर चला आता मी पोळ्या राहिलेल्या आहे त्या करून घेते आणि मग पुढचंही तुम्हाला जसं जसं घडेल, जसे आपल्या बाबांसोबत आपण जेवढा वेळ घालवू तेवढा मी शूट करून तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. कारण आपले जुने व्ह्युअर्स आहे, त्यांनी बरेच दिवस बाबांना बघितलेलं, त्यांची तब्येत कशी होती, दवाखाना, सर्वच त्यांचं रुटीन बघितलेलं. भरपूर व्हिडिओमध्ये मी त्यांची सर्व जी दुखण्याची जर्नी ती सर्व तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आता आज आपण बऱ्याच दिवसांनी बाबांना भेटतोय, तर आजही बाबांसोबत आपण बराच वेळ घालवणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप छान व्हिडिओ होणार आहे. आणि आपले सा सासूबाई आणि ते गेलेले कार्यक्रमाला, तेही येतील दुपारनंतर, मग त्यांच्यासोबतही गप्पा गोष्टी होतील. तर चला व्हिडिओ बघत राहा.
तुमच्या पायाचा आधार घेऊनच पण.
हम्म, ते दुसरा पाय थोडासा.
हम्म. काय तब्येत साथ देऊन नाही राहिली हं?
काही नाही, एवढं चांगलं आहे काय
ए बाई, एवढं गण चांग काय माणूस राहत काय होतं बाई, काय रुबाब.
दाढी करायला येत आहे ते आले का?
आले. हं.
तेच पुरुष पप्पाने फोन केला, पाणी देते मग्यामध्ये.
राम राम.
खुर्ची घेता का बसायला त्यांना?
खुर्चीवर नाही ना बसता येत. बसता येतं का बाबा खुर्ची?
मग खुर्ची बसते ना.
नाही, खुर्चीत अडकून जातं, बसता नाही.
तिथं पाठीमागच्या वेळेला म्हणजे असं थोडंसं अडचण नाही म्हणून
सवय त्यांना.
काही नाही, असंच करून
अशी पण मान मागं पुढं होईल त्यांची.
कटिंग काय करायची ना?
कटिंग करायची का?
नाही, दाढीच आहे.
दाढी
वाढली नाही का?
तूच बोल ना.
आधी फक्त दाढी म्हटले ना.
हां.
मला बसायला खुर्ची पाहू.
आणतो खुर्ची खुर्ची.
मामाकडून.
नाही, कटिंग काही वाटलेलं नाही ना.
मला म्हणे कटिंग पण करायची.
नाही, आम्हीच बोललो, ते नाही घरी.
नाही, मला फोन करून सांगितलं ना त्यांनी.
हां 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 ते नाशिक गेलेले, आम्ही फोन केला, म्हटलं बाबांची, बाबांना काय पाहिलं नाही त्यांनी. ते गेले आणि मग हे आले. रुमाल टाकतात ते बघा ते.
त्यांच्या येडवात असं रुमाल टाकून
नाही, त्यांचं राहतं ते, त्यांना ते कायमची सवय त्यांना. जुनं गिऱ्हाईक आहे ते काकांचं, सवयच आहे त्याच्यामुळे काही टेन्शन.
डायरेक्ट टक्कल करून टाक.
टक्कल करायचं का? टक्कल करायचं?
डायरेक्ट टक्कल करता.
टक्कल करायचं? हिरोला येते तेवढे.
काय कटिंग चांगली बारीक मस्त करता करायचं सांगितलं, टक्कलची गरज नाही.
पप्पांना विचार बरं बरं.
बोलले मला ते फोनवरती.
हां, चहा घ्याल का का?
नाही नाही, आता घरी जायचंय मला जेवण करायला.
त्यांना तेच म्हणत होते जेवण करून घ्या, तर त्यांनी ना नाश्ता केलेला.
बाबा कधी आले?
बाबा एक हातात झालं.
म्हणजे आत्ताच आले ऑफिसला?
आत्ताच आले, आजच आले. हे ते नाही ना अजून चालायला जमत आहे, त्याच्यामुळे मग जास्त उचल टाक करायला पण मग हाल हाल त्यांचेच हाल होऊन जातं, दमदम होऊन जातो त्यांना, दम लागून जातो ना. आता ना त्यांचे भाऊ आलेले, लहाने भाऊ कार्यक्रमाला गेलेले, म्हणून मग ते मग घरची गाडी घरचा माणूस म्हणून मग ते अजून तो पाय नाही ना एवढा व्यवस्थित झाला.
हां का? हां. कटिंगला आहे ना खुर्ची पाहिलं होतं, कारण केस इकडं पडतील बघ.
मा असं असं का?
हो. हां.
अजून एक खुर्ची आणायला लावू का?
नाही, म्हणजे मला आता काही गरज नाही बसायची.
हं. मग बसून घेऊ आपण.
तर मग हां, बस.
राणू बरं जाऊ, बरं जाऊ ते ठेवतात एक पाय एकच. हो हो.
आता खुर्चीत उशी ठेवायला पाहिजे.
मान
एक मिनिट थांबा.
थांबा थांबा.
ठीक आहे मधली.
अं, हा पाय टेकवतीच नाही का?
तो तिकडचा नाही ना, तो आधीच पॅरलाइज होता ना पाय, त्याच्यामुळे जरा गोंधळ झाला.
हं, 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 हं. बस.
बसा.
हं. तिकून धर दीदी.
तिकडून खुर्चीकडे सरकून.
हो हो.
घ्या थोडंसं सरकून.
काय आता ताण नाही.
थोडं मागे सरका पप्पा.
नाही नाही, असं बसलं काय काय ताण नाही.
चालेल ना?
हो का इकडे आहे ना जास्त केस वगैरे पडले असते ना.
हां हां बरोबर चालेल. ते काय झालेले अगोदरच तो पाय ती साईड पूर्ण पॅरलाइजच होती आणि त्याच पायाला झालं ना, म्हणून मग जास्त तमाशा झालाय.
हम्म, हम्म.
नाही तर ऑपरेशन परफेक्ट झालं, त्यांचं शरीर बी शुगरच्या मानाने लगेच जखमही भरली, सर्व झालं, पण ती अडचण आली. त्याच्यामुळे म्हणजे जे दुखणं ते जागच्या जागी थांबलं, पण मग चालायला नाही लागले.
मावशी
त्या गेल्या कार्यक्रमाला, कार्यक्रम होता नांदगावला, मग ते तिकडे गेलेले.
दीदी कितवीला जाते तू?
मी आता अकरावीला गेले.
घेतलं का ॲडमिशन? नाही अजून.
हो.
कुठं घेतलं?
एस एन जे बीला सायन्सला.
सायन्सला.
बरं उघडलाय पाऊस, नाही तर लई हम्म, लई वैताग आला सारखं सारखा.
हम्म, चांगला उघडला. बघा केस कमी झाले बाबांचं व्यवस्थित वाटायला लागलं.
हा.
लुकच चेंज होऊन जातो त्यांचा, फ्रेश वाटतं लगेच.
वाढलेलेच होते.
हो,
हा बरं.
चकाचक राहायला आवडतं बाबांना, पण बाबांना आता हे दुखणे येऊन लागले म्हणून, नाही तर बाबा मस्त हिरो होते. पण आता
एवढं पॅरालिसिस होतं तरी पण बरोबर त्यांची त्यांची जाऊन कटिंग बिटिंग करून यायची.
नाही काय माहिती माझ्या दुकानावर आहे ना.
हम्म.
हो, म्हातारपणी पण काय हे एक एक दुखणे नको पाहिजे खरं.
तर वयानुसार होणारच ते, आपण त्याच्यातूनच जाणार आहे.
हो ना, मग तेच होणार आहे काय तर.
पन्नासच्या पुढे आहे ना काही ना काही चालूच राहतं.
काय ना काय चालू.
काही काही घेतो त्याच्यावर केमिकलच जास्त मारलेलं राहतं.
हो, केमिकल, जास्त केमिकल, असं नॅचरल काही राहिलेलंच नाही.
नाही काहीच नाही, काहीच नाही.
यांनी तरी जुनं चांगलं खाल्लेलं आहे.
जेवढी भाजी आपण चांगली बाजारातून आणतो त्याच्यावर केमिकल जास्त मारलेलं राहतात.
जास्त मार.
झटका झटका काही नाही, आम्ही झाडून घेऊ.
झाडून काढलं टाकलं.
हा, जागच्या जागीच हे करून घ्या.
थांबा, मी ते उचललं का मग बाबांना आपण उचललं.
हो हो,
हो हो.
बसायचं असं बसा, काही नाही, बसवते.
बसा. काही नाही, आम्ही बसून.
ते एका पायावर भार धरता, फक्त तो दुसरा पाय जास्त येईल.
हम्म, हम्म.
चालवायचं म्हटलं की मग कठीण जातं जरा. चालायचंच आता काय. त्यांच्या वडिलांचं असंच झालं होतं.
पण बरं आहे, शरीर प्रकृती चांगली आहे त्यांची.
हो हो, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त थोडं पायाचं.
हा पग पग पग.
जेवण जातं व्यवस्थित, काहीच नाही बाकी, काहीच हे नाही टेन्शन बाकीच.
हा जेवण.
अं, पैसे ऑनलाईन टाकणार आहे का?
नाही नाही, कॅश. किती झाले?
दीडशे.
Thank you.
ताई लगेच बरोबर ते झाडू, हां झाडून इकडे तिकडे जाईल ते.
हे काय लगेच.
दरवाजा बंद करू दोन मिनिटं, जास्त हवा सुट सुपली आणायला पाहिजे होती. आणली
आणलेली आहे मी तिथे वॉशिंग मशीनवर ठेवली.
अशी जागेवरच बस. तिकडचे पाय काय ते पायाजवळ काय थोडेसे तिकडचे लवकर
पूर्ण वाईट केस आहे.
तेव्हा तेव्हा
थांबा
थांबा पप्पा.
थांबा, तुम्ही काहीच ना करू, तुम्ही तेच थांबा, मी बरोबर झालते. हां
हां घेता जेवून घेता पप्पा?
हा.
हा असं पुढे थोडं सरकं तिथं जेवून घ्या. असे बस तुम्ही बसून राहा, तुम्ही नका उतरू.
थांबा थांबा, तुम्ही बसून राहा. एक अजून आहे, एक तास आहे. बसा, मी पुढे सरकवते.
थांब ना, थांब पुढं थांब.
का त्यापेक्षा पलंग पुढे करून घेऊ, यांना पुढे सरकवते. हा, झालं काम. थांबा,
आता कसं गोळ्या घ्यायला पण बरं पडत. जेवून घ्या, गोळ्या घ्या आणि झोपून घ्या. अजून पुढं करू थोडं. थांब,
पण त्याच्या बाहेर लागेल ना म्हणून.
इकडून करते ना, म्हणजे घास घ्या.
बस का ते हातात
कोणत्या हातात जेवता?
घ्या,
हे काढून देऊ? हे काढून
हे हातातलं काढायचं का? ओके.
नाही नाही ते पाहिजेच राहतो बाई. या हातात का काही काम नाही बरं का त्या मौजाचं.
गोड आधी गेलं बाय.
मग गोड आधी लागतं आणि गोड तर खरं द्यायचं नाही काही.
हळू, बी आहे त्याच्यात, बी आहे त्याच्यात.
गोड नाही तर केला काहीतरी शिरा बिरा बनवला असता, पण मग तुमचं परत शुगरचा प्रॉब्लेम, मला काय द्यावा ते प्रश्न पडतो. मग जेव्हा मग व्यवस्थित. हा
सगळे एक एक दे.
ती गोळ्या खाल्ल्या असतील बाबांनी. हा रोजच्या बचकभर किती वर्षापासून गोळ्याच गोळ्या.
एक गोळी पडायवर आली.
हळूहळू.
तिथपर्यंत टाकून खाता.
हं?
मला फार डायरेक्ट गळ्यापर्यंत एक गोळ टाका.
हं, हं. थांब हं. आधी बस.
पलंग मागं करून घेऊ का ग?
नाही नाही, आधी बसून दे मग सर.
ओय.
नंतर मग करू ओढून.
बाई, पलंग आधीच अर्धा गेलेला आहे.
एकदा नीट उभं राहून.
फिराव.
हम्म. ओके, आता काही नाही, ते बरोबर.
बसले.
हळूहळू मागे सरकून आणि पडून घ्या आता. किती उन्हात ठेवून अशीच केस आहे ना.
थांब थांब थांब. तिच्यावरती केस आहे.
ते चादर.
हा चादर पडून घ्या, अंगावर चादर टाक. थोडं खाली सरकून घ्या, वर झाले थोडेसे, थोडे तिकडे सरका, सरकता आलं तर. हां, थोडं हळूहळू नंतर. हां, घ्या झोपून आता, काही टेन्शन नाही. इकडे थोडं किनारा आहे बरं पप्पा, थोडं तिकडे होऊन जा. बस. एक चष्मा आहे काय? चष्मा नाटक इतके मामांचे, आता काय चष्म्याची गरज आहे का बरं? हा? कुठं जायचं होतं बरं? मस्त गाडीत बसून यायचं होतं फक्त. लय नाटकी बाबा आहे ना. ही टी शर्ट दीदींनी घेतला का लग्नाच्या वाढदिवसाच्या वेळेला? हा, ही टी शर्ट कुसुम नाही, कुसुम. हा तेच. आणि हे कोणी घेतला? सतीशने? मग काका बाबा, काका बाबांनी का यात्रेवरून आणलं का? अरे वा, मज्जा आहे पाय बाबांची. काका बाबांनी स्वेटर आणि दीदीने टी शर्ट. टी शर्ट मस्त आहे बरं का. हम्म. चालेल चालेल, घ्या झोपून थोडा वेळ.